छोट्या गोष्टी असतात आणि छोट्याच गोष्टी पुढे जाऊन मोठ्या होतात.
बरोबर.
जसं की मी बघितलेलं आहे की जेव्हा मुलं चार पाच वर्षाची असतात, आई-बाबा जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे करतायत, मुलगा चिडचिड करतोय, अभ्यास नाही करत आहे, काही ना काहीतरी असते. आणि त्याच्यानंतर काय होतं, जेव्हा मुलं सातवी आठवीत जातात तेव्हा जेव्हा प्रॉब्लेम खूप जास्त वाढलेला असतो ना, तेव्हा ते येतात. त्यामुळे मी असं म्हणेन की जेव्हा छोट्या गोष्टी असतील तेव्हाच आपण त्या जर त्याच्याचवरती जर काम केलं तर ते लवकर तर ते लवकर ते प्रॉब्लेम सुटतात.
बरोबर, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांना सगळं माहिती नसते, त्यामुळे मदत घेणं हे काही चुकीचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना वाटतं की मानसशास्त्र म्हणजे आपण वेडे असलो पाहिजे मानसशास्त्र तज्ञाकडे जाण्यासाठी, तर ही पूर्ण चुकीचा हा चुकीचा विचार आहे.
बरोबर.
कारण छोट्या-छोट्या गोष्टी जसे इमोशनल प्रॉब्लेम, जसं मनाचे जे आहेत की बाबा मला चिडचिड होते, टेन्शन येते, हे होते, ते होते, तर ह्या छोट्या-छोट्या गोष्टींसाठी पण आपण जाऊ शकतो.
हो, हो.
कारण आपण बरेचदा काय होतं, आपण जेव्हा दुसऱ्यांशी बोलतो तेव्हा ते आता आम्ही कसं ह्याच्यामध्ये शिक्षण घेतलेलं आहे त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा आहे.
बरोबर.
पण अ, बरेचदा काय होतं, आपण अशा